लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओमध्ये eKYC विषयीची नवीन जी अपडेट आलेली आहे ते नवीन अपडेट आपण पाहणार आहोत. eKYC तुम्हाला लवकरात लवकर कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही eKYC लवकर कंप्लीट केली नाही तर पुढच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळायला अडचण जाऊ शकते. आपल्याला आतापर्यंत जे केवायसी करायची होती ती केवायसीची पूर्ण प्रक्रिया केवायसी झाली का नाही ही आपल्याला कशी तपासायची याचा व्हिडिओ पण आपण चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. कारण तर eKYC ची शेवटची तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. लाडक्या बहिणींनो, आपल्याला जी eKYC करायची आहे त्याची प्रक्रिया आपण चॅनलवर टाकलेली आहे. तुम्हाला लाडक्या बहिणीची eKYC करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जायचं आहे. इथं आल्यानंतर हे ऑप्शन ब्लिंक होतं, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुमचा आधार नंबर कॅप्चा टाकायचा आहे. खाली जे प्रमाणीकरणासाठी संमती दिलेली आहे मी सहमत आहे ला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनाला क्लिक करायचं आहे. तुमचा ओ टी पी तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर आल्यानंतर वडील आणि पतीचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे आणि त्यांचा सुद्धा ओ टी पी घेऊन ओ टी पी एंटर करायचा आहे. वडील किंवा पतीचा जो आधार नंबर आहे त्या आधार नंबरच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला व्यवस्थितपणे टाकायचा आहे. विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित द्यायची आहे आणि केवायसी तुमची करून घ्यायची आहे. ही केवायसी करणं गरजेचं आहे, कारण तर याची शेवटची तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत आहेत, ज्याला वडील किंवा पती नाहीत अशांना खूप इश्यू येतोय, तर त्यांच्याविषयीचा आणखी काही तोडगा निघालेला नाही, पण त्या अगोदरच eKYC ची शेवटची तारीख जाहीर झालेली आहे. हे अठ्ठावीस तारखेला म्हणजे काल आदितीताई तटकरे यांनी एक ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध आहे.
यासाठी दोन महिन्याचा जो कालावधी आहे तो देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही eKYC करण्याची शेवटची तारीख त्यांनी दिलेली आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे. जर अठरा नोव्हेंबर पर्यंत eKYC झाली नाही तर पुढचा हप्ता मिळणं तुम्हाला अवघड जाणार आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर इथं ज्या पद्धतीने रिट्वीट केलेले आहे त्या पद्धतीने तुम्हाला रिट्वीट करणं गरजेचं आहे. जो प्रॉब्लेम आहे तो सांगणं गरजेचं आहे, तरच त्याच्यावर तोडगा निघणार आहे. जर तुम्ही काही न सांगता तसाच बसलात तर तुमचा याच्यावर काही तोडगा निघणार नाही आणि तुम्हाला जो मिळणारा लाभ आहे तो लाभ सुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळे या ट्विटची लिंक मी तुम्हाला देतोय, या ट्विटवर तुम्हाला रिट्वीट करायचं आहे जेणेकरून आपल्याला याच्यावर काहीतरी पर्याय उपलब्ध होईल. तर लाडक्या बहिणीने ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काही अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येत जातील. धन्यवाद.